नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागील तीन ते चार दिवस झाले बाजारभावामध्ये मोठा बदल झालेला आहे आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, फक्त आपल्या सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव रिव्हर्स होत आहे असा मला दिसून येत आहे. तर मी कालपासून इतर मार्केटचा अभ्यास केला तर इतर मार्केटमध्ये चांगला बाजारभाव चोवीसशे रुपयेपर्यंत ते दोन हजार रुपयाच्या मध्ये विकला जातोय, परंतु आपल्या सोलापूर मार्केटमध्ये दिवसेंदिवस बाजारभाव कमी होतोय आणि जाणून बुजून मार्केट बाजारभाव जे काय आहे सध्या कांदा बाजारभाव ते पाडण्याचा प्रयत्न सोलापूर मार्केटमध्ये सुरू आहे. आवक कशी नाहीये, आवक फक्त तीनशे गाडीची आसपास आहे. आज फक्त सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तीनशे वीस गाडीची आवक आहे आणि आवक तीनशेच्या वरती जात आहे, म्हणून बाजारभाव दिवसेंदिवस दोन ते तीन रुपये घसरण होत आहे असा दिसून येत आहे. आठ तारखे म्हणजे शनिवारचं मार्केट अगर इतर मार्केटमध्ये पाहिला असता तर इतर मार्केटमध्ये चोवीस पंचवीस रुपयापर्यंत बाजारभाव बेंगलोर मार्केटला आहे, म्हैसूर मार्केटला आहे आणि इव्हन नाशिकच्या लासलगावमध्ये सुद्धा काही जो खुला मार्केट आहे वीस रुपये ते बावीस रुपयापर्यंत विकला गेलेला आहे चांगला माल. परंतु सोलापूर मार्केटमध्ये दिवसेंदिवस बाजारभाव कमी होत आहे. जेव्हा कारणे विचारलं असता ते म्हणतायत व्यापारी मागणी कमी, म्हणजे व्यापाऱ्यांची मागणी ती कमी आहे, व्यापारी सध्या नाही आहेत असे गोष्टी सांगून ही गोष्टी ढकलली जात आहे. मुळात ही गोष्टी न व्हायला पाहिजे होती, परंतु दिवसेंदिवस बाजारभाव कमी होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तीनशे वीस गाड्याची आवक झालेली आहे आणि सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जे काही पुन्हा फुरसुंगी कांदा आहे काही वक्कल एकोणीसशे ते दोन हजार रुपये गेलेले आहेत. सरासरी बाजारभाव पाहिला असता तरी सतराशे ते अठराशे रुपयाच्या मध्ये एक नंबर बाजारभाव आहे. हे कालच्यापेक्षा म्हणजे शनिवारपेक्षा परत एकदा बाजारभावामध्ये कमी झालेली आहे. जवळजवळ दोनशे ते तीनशे रुपयाने बाजारभाव कमी आहे. बाजारभाव कमी होण्याचे कारणे कोणाकडेच नाही आहेत, फक्त व्यापारी कमी आहे, मागणी कमी आहे म्हणून ह्या गोष्टी ढकलल्या जातात. तर मित्रांनो, जे काही दिल्लीमध्ये व इतर राज्यातील देशातील म्हणजे महत्त्वाचे जे काही कांदा मंडी आहे त्यामध्ये बाजारभाव चांगला आहे. चोवीस रुपये ते सत्तावीस रुपयापर्यंत चांगला माल विकला जातोय. इव्हन जे पंचवीस रुपयापेक्षा जास्त बाजारभाव आहे आणि मीडियम माल चोवीस रुपयापर्यंत विकला जातोय. हैदराबाद मार्केटमध्ये सुद्धा चांगला मा बाजारभाव आहे, चोवीस रुपयापर्यंत मीडियम माल विकला जातोय. परंतु आपल्या जे काही <clears throat> महाराष्ट्रातील मार्केटमध्ये बाजारभाव कमी होतोय याच्याकडे कुठल्याही नेत्यांचा, कुठल्याही शेतकऱ्यांचाही आतापर्यंत समोर कुठल्याही स्टेटमेंट समोर आलेलं नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना विनंती करतोय की घाबरून जायचं कारण नाही. हे जे काही बाजारभाव आहेत थोड्या दिवसापर्यंत मला वाटतोय की असाच राहतील.
बाजारभाव परत वाढण्याचे चान्सेस आहे. बघूया काय परिस्थिती राहतील. सध्या तर बाजारभाव कमी होत आहे, पण त्याचे कारणे असे आहेत की फक्त व्यापारी कमी आहे, व्यापाऱ्यांची मागणी कमी आहे असे म्हणून हा विषय इथंच थांबवला जातोय. परंतु आवक ही स्थिर आहे, फक्त आवक तीनशे गाडीच्या आसपास आहे, आवक वाढलेली नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करत चला, व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.